नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे पंचवीस हजारात जे इम्प्लांट होतं ते आपण नऊ हजार नऊशे नव्याण्णवला देत आहोत, नाईन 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 नाईन.
आणि सर्वात मुख्य म्हणजे नऊ हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ही ऑफर एक मार्च ते एकतीस मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
बदलापूर शहरालगत असलेल्या ग्रामीण भागात रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून रस्त्यांचं विविध योजनेतून काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. आमदार किसन कथोरे आणि शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या हस्ते ग्रामीण भागातल्या जवळपास अठ्ठेचाळीस रस्त्यांचं भूमिपूजन पार पडलं. यासाठी तब्बल एकशे एकोणपन्नास कोटी रुपयांचा निधी खर्च केला जाणार आहे. भूमिपूजन पार पडल्यानंतर वांगणीतल्या एका सभागृहात सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना एकट्या मुरबाड मतदारसंघाला अकराशे कोटी रुपयांचा निधी मिळाल्याचं आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं. त्यामुळे भविष्यात मुरबाड मतदारसंघातल्या वाड्या, वस्त्या, गावखेड्यातले सर्वच रस्ते काँक्रीटचे होणार असल्याचं कथोरे म्हणाले. नुकत्याच झालेल्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी आमदार किसन कथोरे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, उद्योजक उत्तम विशे, भाजपचे राजेश पाटील, हेमंत भोईर, उज्ज्वल देशमुख, अशोक भोईर, शिवसेनेचे सहसचिव एकनाथ शेलार यांच्यासह वांगणी आणि ग्रामीण भागातील राजकीय पदाधिकारी उपस्थित होते.
बदलापूर नगरपालिका जवळजवळ पाच लाख लोकसंख्या असलेलं पूर्ण शहर सिमेंट कॉन्क्रीटचं होत आहे. अंबरनाथ तालुका ग्रामीण जवळजवळ आजच्या या उद्घाटनाच्या निमित्ताने किंवा भूमिपूजनाच्या निमित्ताने आम्ही दोघांनी जे आज केलेत याच्यामध्ये जवळजवळ पूर्ण गाव सिमेंट कॉन्क्रीटचे होतात. त्याचबरोबर कल्याण ग्रामीणची परिस्थिती तीच आहे. आता अंब मुरबाड तालुक्यामध्ये हजार ते अकराशे कोटी रुपयाच्या कामांच्या निविदा झाल्यात. उद्यापासून तिथला धडाका आहे माझा. तीन चार दिवसामध्ये ती हजार अकराशे कोटीची कामं सुरू झाली तर मला वाटतंय कुठेही रस्ता शिल्लक राहणार नाही आणि डांबर शिल्लक राहणार नाही. डांबर मुक्त मतदारसंघ करणं हे आमचं स्वप्न आहे. मी एकटा होतो, आता एकावर दोन आम्ही आहेत, त्यामुळे आता निधीला काही अडचण नाही.
आप्पा जसं शेलार म्हणाले.